नमस्कार, झुंजारवीरमध्ये आपलं स्वागत आहे. काल संपूर्ण देशाच्या लोकसभेची निवडणूक पार पडली. त्यामध्ये सगळ्या भारताचं लक्ष लागून राहिलेल्या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये एक विजयश्री खेचून आणली. त्यामध्ये माननीय उदयनराजे भोसले यांच्या विजयाचे खरे शिलेदार आपण त्यांना म्हणावं लागेल, असे माननीय मनोजदादा घोरपडे आज आपल्यासमोर आहेत. आपण दादांना थेट विचारूयात की काल जो आपला विजय, दादा नमस्कार, काल जो आपला विजय, जो आपल्या अंगावर आपला गुलाल दिसतोय, खरं तर हा अनपेक्षित विजय म्हणावा लागेल का, किंवा खासदार उदयनराजे भोसले यांना जो काल विजयश्री प्राप्त झाली त्यामध्ये आपला एक सिंहाचा आपला वाटा आपल्या कराड उत्तर मतदारसंघातून, तर आपण काय सांगाल?
बेसिकली हा विजय होणार हे 100% आम्हाला खात्री होती. आणि या ठिकाणी शेंद्रेमध्ये जी काही सभा झाली महायुतीची, त्यामध्ये सुद्धा आम्ही त्यावेळेला अगोदर सांगितलं होतं की या लोकसभेच्या उदयनराजेंच्या विजयामध्ये कराड उत्तरचा वाटा हा सिंहाचा वाटा असेल आणि त्याच पद्धतीनं लोकांनी त्या ठिकाणी भरभरून मतदान केलं आणि त्यामागे एक जे आजपर्यंत केलेलं काम आहे, जे काय आम्ही संघटन उभं केलेलं आहे, ते संघटन कुठपर्यंत तळापर्यंत गेलं हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आम्हाला तो एक विश्वास होता आणि तो विश्वास 100% लोकांनी या ठिकाणी कराड उत्तरमधल्या सार्थ करून दाखवला आहे.
दादा, खरं तर गेले 10 वर्ष तुम्ही कराड उत्तरमध्ये एक वेगळ्या पद्धतीनं तुमचं नेटवर्क किंवा तुम्ही एक उभा आहे. एक सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच कमळ फुलतं आहे. तुम्ही गेल्या वेळेस पंचवार्षिकला सुद्धा तुम्ही कमळावर निवडून येण्यासाठी तुम्ही इच्छुक होता, पण ते ते होऊ शकलं नाही. पण सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच कमळ येत आहे, तर येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये जिल्ह्यातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा आमदारकी असेल, यामध्ये कमळाला भवितव्य काय?
येणाऱ्या जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असतील, त्याच पद्धतीने येणारी विधानसभा असेल, यामध्ये भारतीय जनता पार्टी खरं तर आजही एक नंबरचा पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा येणारे विधानसभाने जे काही सर्व इलेक्शन असतील त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा करिश्मा या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून झालेला आपल्याला पाहायला मिळेल. कारण आज लोकांनी या ठिकाणी म्हणजे पहिल्यांदाच या ठिकाणी कमळ या चिन्हावरील सीट उदयन महाराजांच्या निमित्तानं या ठिकाणी निवडून येते. त्यामुळं हा काय आता जुन्या पद्धतीनं कुणाचा बालेकिल्ला वगैरे काय असं काय राहिलेलं नाही आणि कराड उत्तर हा सुद्धा बालेकिल्ला आम्ही या ठिकाणी खिळखिळा केलेला आहे आणि 100% ह्या वेळेला हा कमळासाठी अतिशय अनुकूल अशा पद्धतीचा मतदारसंघ असेल, आम्हाला खात्री आहे. कारण आमच्याकडे आज कार्यकर्त्यांची फार चांगल्या पद्धतीची फळी तयार आहे, लोकांच्यामध्ये आमच्याविषयी विश्वास आहे आणि त्या विश्वासाला या ठिकाणी लोक चांगल्या पद्धतीने ह्यावेळेला सहकार्य करून येणारी कराड उत्तरची विधानसभा आम्ही 100% जिंकू ही खात्री आपल्याला देतो.
दादा, एक वेगळा असा प्रश्न आहे. खरं तर गेल्या आत्तापर्यंत म्हणजे आपण 20 ते 25 वर्षापासून की त्या अगोदरपासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांपासून हा काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. यामध्ये पवारांचा फॅक्टर गेल्या सुद्धा आपण बघितलं की कराडचे आपले श्रीनिवास पाटील त्यांना मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी ते निवडून आले आणि इथून पुढची जी वाटचाल आहे तिच्या शरद पवारचा फॅक्टर या ठिकाणी कितपत नंतर चालेल?
आता बाकीचं तर काय फार बोलण्यात अर्थ नाही, कारण काय आपण शरद पवार हे महान नेते आहेत, त्यांच्याविषयी बोलणे एवढी आपली उंची नाही.
बरं.
परंतु एक नक्की खात्री आहे की ह्यावेळेला इथं भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा असेल त्याच पद्धतीनं कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स करेल. कारण आज जर आपण बघितलं तर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणे फार गरजेचं होतं, कारण विकसित भारताचा पाया या 5 वर्षामध्ये 100% रोवला जाईल आणि त्या माध्यमातून येणाऱ्या 2047पर्यंत जे काही नरेंद्र मोदींनी स्वप्न पाहिले की 2047ला भारत हा विकसित देश म्हणून हा जगापुढे येईल आणि त्याचा पाया खऱ्या अर्थाने या ठिकाणी कालच्या इलेक्शनच्या माध्यमातून रोवला गेला आहे आणि त्या दिशेनं येणाऱ्या काळामध्ये देशाची अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रगती होणार आहे. आणि आज जी दिसतंय त्यापेक्षा चांगलं वातावरण येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळेल.
खरोखरच दादा, आता तुम्ही जे सांगितलं आणि कालचं जर वातावरण जर बघितलं, आता एक विनोदाचा भाग म्हणून तुमच्या अंगावर अजून गुलाल आहे, पण काल अशी परिस्थिती, काल दुपारी 12 वाजेपर्यंत विरोधकांनी सुद्धा अंगावर गुलाल घेतला, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
त्या बाबतीत थोडंसं तो आतताईपणाच झाला असं म्हणायला काही हरकत नाही. आणि प्रत्येक मतदारसंघाचा सुरुवात जी झाली त्या त्या ठिकाणी त्यांना अपेक्षित लीड मिळणार होतं, परंतु 10व्या फेरीनंतर जे काही निकाल बदलत गेले ते अपेक्षित आहे, ते काय अनपेक्षित नव्हतंच. कारण आम्हाला खात्री होती की काही झालं तरी ह्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून श्रीमंत छत्रपती उदयनराजे एक चांगल्या पद्धतीच्या मताधिक्यानं या ठिकाणी या लोकसभेमध्ये निवडून येतील. कारण त्यासाठी आम्ही बऱ्यापैकी 2-2.5 महिने फार चांगल्या पद्धतीचे परिश्रम घेतलेत आणि त्या परिश्रमाच्या माध्यमातूनच आणि आज सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीची ताकद आहे का तर 100% चांगल्या पद्धतीनं ताकद आहे. खरं तर हे इलेक्शन आपल्या भारत देशाचं इलेक्शन, यावेळेला महाविकास आघाडीनं त्याला गल्लीचं इलेक्शनचं स्वरूप दिलं, म्हणूनच थोडंसं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीची पिछाट झालेली आपल्याला पाहायला मिळते.
बरोबर.
परंतु हे जे काही विषय आहेत ते येणाऱ्या 6 महिन्यामध्ये राहणार नाहीत. काही ज्या काही दुरुस्त्या करणं गरजेचं आहे ते महायुतीच्या माध्यमातून सुद्धा केल्या जातील आणि इथून पुढच्या काळामध्ये ज्या झालेल्या चुका आहेत त्या न करता त्याच्या दुरुस्ती करून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा रिझल्ट येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला झालेला पाहायला मिळेल आणि त्याच पद्धतीनं साताऱ्यात सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल.
ओके दादा, एक थोडासा विकासाच्या मुद्द्यावर थोडंसं आहे. खरं तर आताची निवडणूक हा जर बघितलं तर 60,000 मतदार हे नवीन मतदार होते, तरुण मतदार. तर आता त्यांनी निवडणूक बऱ्यापैकी हातात घेतलेली आहे. आत्ता जो बदल तुम्हाला दिसतोय किंवा काय आज सोशल मीडिया असेल त्यावरून मुलांनी मतदानाची प्रक्रिया किंवा काय असेल त्या सगळ्या त्यांनी त्यात पुरवल्या. आत्ता प्रामुख्यानं प्रश्न आहे बेरोजगारीचा. तर आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये तुम्ही सुद्धा जिल्ह्याचा एक प्रमुख घटक म्हणून त्यामध्ये वरच्या लेवलला तुम्ही काम करताय, तर पुढचे उद्दिष्ट तुमचे सर काय असतील दादा?
सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे, कारण ह्या वेळेला जर बघितलं तर युवकांनी ही निवडणूक चांगल्या पद्धतीनं हातात घेतली. सोशल मीडियामध्ये जर बघितलं तर युवकांनी फार चांगल्या पद्धतीनं मोदींची भूमिका या ठिकाणी मतदारांना पटवून देण्याचं काम केलं. आणि बेरोजगारी हा जो काही विषय आहे हा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. खरं तर या विषयावर आज भारतीय जनता पार्टीचं सरकारसुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करतं आहे. आज आपण बघतोय जे काही कॉरिडॉर तयार करायचे चाललेले आहेत, मग प्रत्येक ठिकाणी जे चांगल्या पद्धतीनं उत्पादित करता येईल आणि त्याला त्या विभागामध्ये चांगल्या पद्धतीनं स्कोप देऊन त्या त्या विभागाला अतिशय चांगल्या पद्धतीचा औद्योगिक हब कशा पद्धतीनं बनवता येईल याचं नियोजन तर आत्ता चालूच आहे. जे काही मी मगाशी सांगितलं 2047ला विकसित भारत, खऱ्या अर्थानं जर औद्योगिकरण वाढलं नाही तर विकसित भारत होऊच शकत नाही आणि त्याचं प्लॅनिंग चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी केंद्र सरकार, राज्य सरकार करतंय.
स्थानिक कंपन्या वगैरे उभं राहायचं असं तुमच्या काही डोक्यात प्लॅनिंग वगैरे?
त्यासाठी आता या ठिकाणी 5 स्टार MIDC सारखे प्रपोजल्स आज आपल्याकडं सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. त्यासाठी आत्ता आपण बघतोय म्हसवडला MIDCचं नियोजन आहे, त्याच पद्धतीनं कोरेगावला आहे, आज आपल्याकडं तासवडी MIDC आहे. या ठिकाणी जर लोकप्रतिनिधी कर्तबगार असला तर या ठिकाणी 100% औद्योगिकरणाला चालना मिळेल आणि त्यासाठी बदल करणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आज लोकसभेला लोकांनी इथं बदल केला, भारतीय जनता पार्टीचा खासदार दिला, त्याच पद्धतीनं उर्वरित मतदारसंघामध्ये सुद्धा या ठिकाणी जर बदल झाला तर 100% औद्योगिकीकरणाला सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी गती देता येईल. शेतीवर आधारित जे काही उद्योग व्यवसाय आहेत ते या ठिकाणी वाढवता येतील, लघु उद्योगाला प्रोत्साहन देता येईल आणि अशा पद्धतीनं 100% तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं आपल्याला करता येईल.
खरोखरच या ठिकाणी आपल्याला दादांनी महत्त्वपूर्ण अशी आपल्याला माहिती दिली आणि दादाच्या अंगावर जो गुलाल दिसतोय तो येत्या विधानसभेपर्यंत दादा आपल्याजवळ असाच राहावा हे आपल्याला एक शुभेच्छा देऊया. आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.